नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मंत्रिमंडळ बैठकीतही गाजला जागा वाटपाचा निर्णय. महायुतीत जो उमेदवार त्याचे काम करावे लागेल, शिंदे अजित पवारांचा सज्जड दम. शासकीय कागदपत्रांवर आता आईचे नाव बंधनकारक. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. राज्याच्या तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीसला मान्यता. देशात नागरिकत्व सुधारणा कायदा सी ए ए लागू, अधिसूचना जारी. गैरमुस्लिम, पाक, बंगाली आणि अफगाण निर्वासितांना नागरिकत्व मिळणार. पाच हजार किलोमीटर रेंजच्या अग्नी फाईव्ह क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. संपूर्ण चीन आणि अर्धा युरोप टप्प्यात एकाच वेळी अनेक लक्ष्यांवर मारा करू शकते. सुप्रीम कोर्टाने केजरीवालांना विचारले, तुम्हाला माफी मागायची आहे का? न्यायालयाने दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना गुन्हेगारी मानहानीच्या प्रकरणात माफी मागण्यास सांगितले. राहुल गांधीच्या सभेचे उद्धव ठाकरेंना निमंत्रण. बाळासाहेब थोरातांसह काँग्रेसचे नेते मातोश्रीवर. निरुपम यांच्या आरोपांवर बोलण्यास नकार. लोकसभा तिकिटासाठी उद्धव ठाकरेंना दहा कोटी दिले, तानाजी सावंतांचा गौप्यस्फोट. ओमराजेंवर बोलताना जीभ घसरली. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा उद्या नंदुरबारमधून महाराष्ट्रात प्रवेश. सतरा तारखेला शिवाजी पार्कवर लोकसभा प्रचाराचा नारळ फोडणार. आणि महायुतीच्या जागा वाटपाचे घोडे पुन्हा अडले. दिल्लीत भाजप नेत्यांसोबतची बैठक लांबणीवर. एकनाथ शिंदे, अजित पवारांचा दिल्ली दौरा रद्द. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस पासून ज्ञानराधा मल्टीस्टेटने आपल्या सर्व शाखा सुरू करत दिनांक पाच मार्च पासून आर टी जी एस प्रक्रिया सुरू केल्यामुळे ज्ञानराधाच्या ठेवीदारांमध्ये आपली रक्कम सुरक्षित असल्याचा विश्वास पटला होता. परंतु आज दिनांक अकरा मार्च तारीख आली तरीही आर टी जी एस केलेली रक्कम खात्यात जमा होत नसल्याने पुन्हा एकदा ठेवीदार चिंताग्रस्त झाले आहेत. आणि त्यात कहर म्हणजे आज दिनांक अकरा मार्च सोमवार रोजी ज्ञानराधाच्या शाखाच न उघडल्यामुळे ठेवीदारांची शाखेच्या दारात एकच गर्दी जमा झाली होती. या सर्व बाबींच्या अनुषंगाने सुरेश कुटे यांनी ठेवीदारांना समोर येऊन याबाबत स्पष्टीकरण देऊन विश्वास द्यावा, म्हणजे ठेवीदारांना आपल्या ठेवी सुरक्षित असल्याचा पुन्हा एकदा विश्वास वाटेल अशी ठेवीदारांमध्ये चर्चा होती. ज्ञानराधाच्या एक्कावन्न शाखेत तब्बल दोन हजार कोटींच्या ठेवी अडकल्या असल्याचे बोलले जात असून ठेवीदारांच्या ठेवी अडकल्यामुळे बीड जिल्ह्यात आर्थिक मंदीचे संकट उभे राहिल्याचे चित्र दिसून येत आहे.
माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव येथे काल दिनांक दहा मार्च रोजी मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाजाशी संवाद साधला. यावेळी जरांगे पाटील यांनी सरकारला धारेवर धरत सगळे सोयरे यांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी सरकार व देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली. राज्य सरकारने मराठा समाजास दहा टक्के आरक्षण देऊन वेड्यात काढले आहे. हे आरक्षण आठ दिवस देखील टिकलेले नाही. त्यामुळे आता हे आंदोलन अधिक तीव्र करणार असून मी माझ्या समाजातील मुलांचे चांगले व्हावे म्हणून आंदोलन करत आहे. मी स्वतःसाठी व स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करत नसून मी विकल्या जाणाऱ्या माणसांपैकी नाही. मी विकल्या जात नसल्यामुळेच माझ्यावर अनेक प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न सरकार व देवेंद्र फडणवीस हे करत असून त्यांनी माझ्या मागे एस आय टी चौकशी लावली, परंतु मी घाबरणारा नाही. मी आजपर्यंत कोणाचाही एक रुपया देखील घेतलेला नाही. माझ्या सभांसाठी लागणाऱ्या पैशांची ते चौकशी करत आहेत. मात्र गरीब समाजाने एक एक रुपया जोडून या सभा घेतल्या आहेत. मी तर त्यांचीच वाट पाहतो आहे की एस आय टी कशी आहे दिसायला ते मला पाहायचे आहे, परंतु नऊ दिवस झाले तरीही एस आय टी काही माझ्यापर्यंत पोहोचायला तयार नाही. मला जेलमध्ये टाकण्याचा फडणवीसांचा डाव आहे. माझ्यावर खोटे नाटे आरोप करण्यात येत आहेत, परंतु फडणवीस साहेब असले चिल्लर चाळे बंद करा. तुम्ही गलत माणसासोबत पंगा घेतला आहे. समाज माझा आहे आणि मी समाजाचा आहे. फडणवीस म्हणतात मी त्यांना आई बहिणीवर शिवीगाळ केली. मी उपोषण करत असल्यामुळे माझी अवस्था काय होती हे माझी मलाच माहिती आहे, परंतु माझे मत आहे की मी शिवीगाळ केली नाही. मात्र फडणवीस यांना शिवीगाळीचा इतका राग आला आहे की त्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल केले आहेत. बीड तालुक्यातील बेलगाव येथील तपस्वी ईश्वर भारती महाराज यांच्या पदस्पर्शाने पावनभूमीत महाशिवरात्र महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र बेलेश्वर संस्थान यांच्या वतीने काल दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रविवार रोजी भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली होती. आखाडा पूजन बेलेश्वर संस्थान मठाधिपती महादेव भारती महाराज आणि शांतिब्रह्म तुकाराम भारती महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पुणे, धाराशिव, अहमदनगर, बीड जिल्ह्यातील पहिलवान कुस्तीत सहभागी झाले होते. कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात पार पडली. शेवटची मानाची कुस्ती नेकनूरचा पैलवान शेख आसेफ आणि पाटोदा येथील पैलवान कृष्णा पवार यांच्यात बरोबरीत सुटली. कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कुस्तीप्रेमींनी गर्दी केली होती. कुस्त्यांच्या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी बेलगावचे सरपंच अशोक जाधव, उपसरपंच सुखदेव कोळपे तसेच मधुकर शेळके, कल्याण शेळके, नवनाथ कोळपे, बाबासाहेब शेळके, सुभाष कोळपे आदींनी परिश्रम घेतले.
राज्याच्या रोजगार हमी मंत्री महोदयांच्या कृपा आशीर्वादाने सध्या बीड जिल्ह्यात मजूर जगविण्यासाठी नव्हे तर केवळ कार्यकर्ते आणि गुत्तेदार पोसण्यासाठी नरेगा अर्थात ग्रामीण रोजगार हमी योजनाचा वापर करण्यात येत असून मजुरांच्या हाताला काम देण्यासाठी नाही तर कुशल कामांचे प्रमाण नव्वद ते पंच्याऐंशी टक्के असणाऱ्या कामांना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर मंजुरी दिली जात आहे. जिल्ह्यात पूर्वी मंजूर झालेल्या सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉकच्या तब्बल आठशे कामांना अद्याप सुरुवातही झालेली नसताना आता नरेगा विभागाने बीड जिल्ह्यात तब्बल सत्तर कोटीच्या पाचशे त्र्याऐंशी नवीन कामांना मंजुरी दिली आहे. कुशल कामांचा टक्का वाढविण्यासाठी मंत्रालयात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल झाल्याची सर्वत्र चर्चा आहे. ग्रामीण भागात मजुरांना रोजगार मिळवून देण्यासाठी असलेली नरेगा योजना महाराष्ट्रात विशेषतः बीड जिल्ह्यात केवळ कार्यकर्ते आणि गुत्तेदार पोसणारी योजना बनून राहिली आहे. बीड पंचायत समितीमध्ये रेट कार्ड ठरलेले असून संबंधित भ्रष्टाचार प्रकरणी दोषींवर कारवाईची मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, रोहयो मंत्री, नरेगा आयुक्त यांना निवेदने देण्यात आली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.